Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील ममदापूर या ठिकाणी शोएब कुरेशी आणि त्याचे साथीदार गोवंशीय जनावरे डांबून ठेवून या जनावरांची स्विफ्ट व इंडिगो कारमधून वाहतूक करत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक नेमून ममदापूर येथे छापा टाकला असता त्या ठिकाणी एका घरासमोर इंडिगो व स्विफ्ट कार उभा असल्याचे दिसले. पोलिसांनी छापा टाकल्यानंतर स्विफ्ट कारमधील एक इसम त्या ठिकाणावरून पळून गेला, तर इंडिगो कारमधील साजिद युनुस कुरेशी, रेहान अहमद अयाज कुरेशी या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले, तर शोएब यासीन कुरेशी, मुदस्सर गुलाम कुरेशी हे दोघे फरार झाले. त्या ठिकाणी असलेल्या वाहनाची तपासणी पोलिसांनी केली असता इंडिगो आणि स्विफ्ट गाडीमध्ये दोन प्लास्टिक चिकट टेपने बांधलेले गोवंश जातीची वासरे असल्याचे दिसून आले. तसेच घटना ठिकाणी एका अर्धवट काम झालेल्या घरामध्ये गोवंश जातीची जिवंत वासरे विना चारा पाण्याचे चिकट टेपने बांधून तोंड बांधून ठेवलेले मिळून आले. तसेच स्थानिक गुन्हे शाखेने जवळपास 9,35,000 रुपयांचा मुद्देमाल ममदापूर या ठिकाणावरून जप्त केला असून त्यामध्ये 21 गोवंशीय जातीची वासरे, एक इंडिगो कार आणि एक स्विफ्ट कार त्या ठिकाणी मिळून आली. आरोपी विरुद्ध लोणी पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा कलम 5 अ, 5 ब, 9 सह प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याचे कलम 3(11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, PSI Anant Salgude व पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, गणेश भिंगारदिवे, गणेश लोंढे, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, अमोल कोतकर, मनोज लातूरकर, बाळासाहेब गुंजाळ, भगवान थोरात, सुनील मालणकर, भाऊसाहेब काळे, अमृत आढाव, विशाल तनपुरे, प्रमोद जाधव, रणजित जाधव, रमीज राजा अत्तार तसेच शिवाजी ढाकणे व उमाकांत गावडे यांनी केले.